नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सुनील पहलवान उडाणे कुस्ती मैदानमध्ये कुस्ती हारा लागून गेला आणि कुस्ती प्रेमी वस्ताद मंडळी आणि सुनील पहलवान उडाण्यावरती प्रेम करणारे कुस्ती फॅन मला भेटले आणि मला सांगितलं मित्रांनो की सुनील पहलवानला तयारी करायला आपला ऐकेल तर सुनील पहलवान उडाण्याची तयारी कमी झाली, असा खास व्हिडिओ बऱ्याच दिवसापूर्वी आपल्या चॅनलवरती अपलोड झाला आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर सुनील पहलवान उडाणे उडाण्याचे तालीममध्ये तयारीला लागलेले मित्रांनो. तर सुनील पहलवान उडाण्याने मला फोन केला होता, तेव्हा सुनील पहलवान उडाण्याचे तालीममध्ये तयारी करत होता, त्यामुळे सुनील पहलवान तयारीला लागलेले मित्रांनो. कारण सुनील पहलवानला कोणी पण पाळा लागून गेलं होतं मित्रांनो. असं का होते सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीन विचार करा लागून गेले की इतका चांगला पैलवान याला कोणी पण पाळते. सुनील पहलवान उडाणे तयारी करत नाही मित्रांनो, अशी माहिती मला मिळाली होती मित्रांनो. त्यानंतर मी खास व्हिडिओ टाकला आणि सुनील पहलवान उडाणे तयारीला लागला मित्रांनो. तर सुनील पहलवान एक तुफानी पहलवान आहे आणि जबरदस्त कुस्त्या केलेल्या आहे मित्रांनो. आदिवासी समाजाचा मोठा पैलवान आहे मित्रांनो आणि जबरदस्त कुस्ती करतो, व्हायरल पैलवान आहे मित्रांनो. पण कुस्तीमध्ये हार जीत होत असते, खेळामध्ये चढ उतार येत असतात मित्रांनो. पण कोणत्याही खेळामध्ये तयारीशिवाय खेळाडू चांगला खेळ करत नाही मित्रांनो. त्यामुळे खेळाडूला तयारी करावीच लागते, मेहनत करावीच लागते, तेव्हा त्याचा रिझल्ट चांगला मिळतो मित्रांनो. त्यामुळे सुनील पैलवानला पण हे लक्षात आला आणि सुनील पैलवान उडाणे तालीममध्ये तयारीला लागला. येणाऱ्या दिवसामध्ये सुनील पैलवानची आपल्याला चांगली कुस्ती बघायला भेटणार आहे. चालू सीझन मध्ये आत्ताच लांबकणी कुस्ती मैदानमध्ये सुनील पैलवानची चांगली कुस्ती झाली मित्रांनो, अशी माहिती मिळाली आणि सुनील पैलवान तयारीला लागलेले मित्रांनो. येणाऱ्या दिवसामध्ये सुनील पैलवानची कडक कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवण्याचा एकच मोटिवेशन होता, पैलवान किती बी मोठा राहू दे, त्याला तयारी करावी लागते. खेळापेक्षा पैलवान मोठा राहत नाही. जर खेळाडूने तयारी केली नाही तर त्याचा खेळ चांगला होत नाही. तयारी करा, आपला चांगला खेळ दाखवा, आपलं नाव मोठा करा, आपल्या गावाचं नाव मोठा करा आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपली चांगली कुस्ती बघायला भेटेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.